अंबाजोगाई सहकारी साखर कारखाना ते लोखंडी सावरगाव रोडवर असलेल्या श्रीपतरायवाडी येथे दिनांक 22 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथाचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आले असल्याची माहिती श्रीपतरायवाडीचे सरपंच पुत्र श्री गोवर्धन मनोहरराव पवार यांच्यासह ग्रामस्थांनी अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले. श्रीपतरायवाडी येथे गेल्या अनेक वर्षाची परंपरा असलेला अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमंत भागवत कथाचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले असून महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार, प्रवचनकार व कथाकार यांना विशेष निमंत्रित करण्यात आले आहे असून दररोज सप्ताहानिमित्त भाविकासाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या अखंड हरिनाम सप्ताहात उपस्थित राहून विविध कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्रीपतरायवाडीचे सरपंच पुत्र श्री गोवर्धन मनोहरराव पवार यांच्यासह ग्रामस्थांनी अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलशी बोलताना व्यक्त केले आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
आमच्या गावात अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन 22 एप्रिल 2025 ते 29/4/2025 पर्यंत आयोजन केलेले आहे. 29/4/2025 रोजी काल्याचे कीर्तन हबप प्रकाश महाराज साठे यांचं होईल आणि त्यानंतर महाप्रसाद होईल. आणि भागवत कथाकार नामवंत, महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार प्रकाश महाराज साठे यांचे भागवत कथा 8 दिवस होणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी यांचा लाभ घ्यावा आणि महाप्रसादाचे लाभ घेऊन घ्यावे हे असं आवाहन करतो.
अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांना आपण निमंत्रण करण्यात आले, त्या कीर्तनकारांचे नाव सांगता येतील?
हो. भागवत कथाकार प्रकाश महाराज साठे, जी टॉकीजचे माऊली महाराज झौरकर, गणेश महाराज हंगे, श्रीपतरायवाडीकर, त्र्यंबक महाराज आंबुलगा पंढरपूरकर, प्रतीक्षाताई जाधव शिर्डी, श्याम सुंदर महाराज ढवळे, बाबा महाराज कदम, महादेव महाराज बोराडी शास्त्री पावनधाम, अरुण महाराज शिंगारे बर्दापूर.
आज आमच्या श्रीपतरायवाडीमध्ये चैत्र मासमध्ये 22 ते 29 तारखेपर्यंत अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजित केलेले आहे. तर अखंड हरिनाम सप्ताहामध्ये श्रीपतरायवाडी येथे महाराज साठे यांचे प्रवचनाचे कार्यक्रम तरी गावातील सर्व भाविक भक्त उपस्थित राहणार आहेत. आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोकही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आमच्या गावचा सप्ताह पिढ्यानपिढ्या चालत आलेला, आम्ही अखंडत आजपर्यंत त्याची अखंडता सांभाळलेली आहे. तरी गावातील सर्व लोक सह कुटुंबासहित इथं सर्व एकमेकाच्या खेळीमेळाच्या वातावरणामध्ये सर्वांना सहकार्य करतात. गावातून
श्री हनुमान कृपा व पांडुरंगाच्या कृपेने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपल्या श्रीपतरायवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे भव्य आयोजन करण्यात आलेले आहे. यावर्षी विशेष म्हणजे महाराष्ट्राचे वैभव प्रकाश महाराज साठे यांची भागवत कथा आहे. तसेच महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार आणि गायक वादक यांना आमंत्रित करण्यात आलेले आहे. तरी परिसरातील सर्व जनतेंना विनंती करण्यात येते की या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपणही या कार्यक्रमासाठी सर्व आमंत्रित आहात. ज्या कोणाला एखाद्या वेळेस आमच्या ह्याच्यामध्ये गडबडीमध्ये पत्रिकेचं पोहोचली नसेल तरी हीच पत्रिका समजून या कार्यक्रमाची उपस्थिती लाभावी ही सर्व परिसरातील जनतेला व गावातील जनतेला विनंती आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे. तरी परिसरातील सर्वांनी या कार्यक्रमास आपली हजेरी लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही सर्व गावकऱ्यांच्या तर्फे आपणाला विनंती करण्यात येत आहे.
आमच्या गावामध्ये आतापर्यंत मला जसं कळतं तसं सप्ताह असाच आहे चालू. त्यानंतर गाववाले भजनी मंडळ तसेच गावकरी भजनी मंडळ दरवर्षी आम्हाला सहकार्य करीत आहेत, गाववाले पण सहकार्य करीत आहेत, त्यांचे आम्ही आभार आहोत. आम्ही मला जसं कळतं तसं भजनामध्ये आम्ही पण आहेत. आमचे गावकरी भजनी मंडळ सगळे विकी आहे सगळे. त्या गाव छोटं असल्यामुळं पट्टी फिटी व्यवस्थित देऊन जिथल्या तिथं वातावरण एकदम रम्य ठिकाण आहे. असे मी दोन शब्द बोलून.
आमच्या गावातील सप्ताह व साठे महाराजाची कथा आहे. तरी सर्व समस्त गावकरी मंडळांनी ह्या कथेचा लाभ घ्यावा व सर्व समस्त पंचक्रोशीतील भाविकांनी तसेच ह्या कथेसाठी येऊन ह्या सर्व भाविकांनी लाभ घ्यावा.